सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. नमस्कार मित्रांनो, आपण आज रोज मातीत या कवितेबद्दल चर्चा करणार आहोत. ही कविता म्हणजे एका कष्ट करणाऱ्या, शेतामध्ये राबणाऱ्या म्हणजेच कष्ट करणाऱ्या महिलेचं मनोगत या कवितेतून व्यक्त केले आहे. या कवितेचे कवयित्री आहेत कल्पना दुधाळ आणि त्यांनी अत्यंत समर्पक आणि मोजक्या शब्दामध्ये शेतामध्ये राबणाऱ्या महिलेचे मनोगत व्यक्त केलेले आहे. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते. तर सर म्हणजे काय, तर शेतामध्ये बघा हे असे काम करण्याकरता चर केले असतात, मातीचे असे सरळ सरळ वाफारे केलेले असतात. म्हणजे का असं करावं लागतं, तर पाणी नीट राहिलं पाहिजे, मुळांना नीट पाणी मिळालं पाहिजे. कारण ज्या वेळेला शेती करतात ना त्यावेळेला आधी छोटं छोटं तृण, लहान लहान रोपटं लावलं जातं, त्याच्या त्याच्या मुळाशी पाणी नीट पोहोचेल ह्याच्याकरता नीट सरळ पद्धतीने खड्डे तयार केले जातात आणि त्यालाच वाफारे असं त्याला म्हणतात. सरी वाफ्यात, मग ह्या वाफ्यात ती कांदा लावते. आता हे कांदा हा जो शब्द आहे ना, काही लोकांना वाटतं की हा कांदा म्हणजे कांदे आहेत, ओनियन्स, पण तसं नाही आहे. कांदा म्हणजे लहानसं रोपटं, एखाद्या झाडाचं लहानसं रोपटं म्हणजे त्याला कांदा असं म्हटलं जातं. ठीक आहे. तो सरी वाफ्यात कांद लावते म्हणजे लहानसं रोपटं लावते. ठीक आहे, ठीक आहे. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते. आता ही महिला, ही स्त्री काय करते, त्या सरीमध्ये, त्या वाफाऱ्यामध्ये कांद म्हणजे लहानसं रोपटं लावत आहे. नाही कांद ग जीव लावते बाई लावते. पण ते कांद फक्त लावलं की काम झालं का, असं नाहीये. ते कांद लावताना ती मनापासून अगदी आपलं तन मन धन ओतून ते कांद म्हणजे रोपटं लावत आहे. ते जीव लावते ह्याचा अर्थ काय, तर मनापासून काम करते, काळजीपूर्वक काम करते. हे कांद लावताना तिला काळजी वाटते की हे रोपटं जगेल ना, ह्याला नीट पाणी मिळेल ना, ह्याला नीट ऊन मिळेल ना, हे छान होईल ना, हा मनापासून विचार आहे तिचा. सो शेतकरी महिला म्हणते की जेव्हा आम्ही कांदा लावतो तर आम्ही अगदी मुलासारखं त्याला जोपासतो, अगदी लहानशा पिल्लासारखं आम्ही त्याला जोपासतो, त्याला पाणी मिळेल, ऊन मिळेल ह्याची मी काळजी घेतो. म्हणून ती म्हणते जीव लावते, मनापासून काम करते. ठीक आहे मुलांनो, तुमच्याकडे मी इथे सगळे शब्दांचे अर्थ लिहून ठेवले आहेत, तुम्ही नंतर हे थांबून, व्हिडिओ थांबून हे शब्दांचे अर्थ लिहून घ्या. हम्म चला, तर राब राब राबणे म्हणजे कष्ट करणे, जीव लावणे म्हणजे मन लावून काम करणे. पुढे जाऊया.
काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता ही काळी आई म्हणजे काय, तर काळी माती. महाराष्ट्रामध्ये जी जास्त करून माती आहे, शेत शेतमाती, ती काळ्या रंगाची आहे. ठीक आहे. सो त्याला काळ्या आईला म्हणजे काळ्या मातीला असं त्याला म्हटलेलं आहे. सो मातीला आईची उपमा दिलेली आहे. मातीला आईची उपमा दिली आहे. का बरं दिली असेल उपमा, की ही माती आम्हाला फळं पिकवून देते, ती माती आम्हाला जोपासते असं ते म्हटलंय बघा. मी काय भाव आहे बघा, की माती जणू माझ्या आईसारखं लाड करते. लाड काय करते, तर ती मला फळं देते, ती मला अन्न देते, ती मला माझ्या संसाराकरता, माझ्या जीवनाकरता मला मदत करते आहे. म्हणून त्या मातीला आई असं म्हटलं गेलेलं आहे. सो काळ्या आईला म्हणजे काळ्या मातीला हिरवं गोंदते. आता बघा, हे जी लहान लहान जे रोपटी लावली आहेत ना, जर ती लांबून पाहिली ना तर असं वाटतं की नक्षीकाम केलंय मातीवर. सो काळ्या मा आईला नक्षीकामाने सजवलंय मी, म्हणजे माझ्या आईला मी सजवलेलं आहे. ठीक आहे. ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये जिथे सोन्याचे दागिने कमी वापरले जातात तिथे नक्षीकाम करण्याकरता टॅटू केलं जातं. टॅटू, या टॅटूलाच मराठीमध्ये म्हणतात गोंदवणे. ते टॅटू करणे म्हणजेच मराठीमध्ये गोंदवणे. सो गोंदवणे म्हणजे टॅटू करणे. ठीक आहे. सो जणू काही मी माझ्या आईला, माझ्या काळ्या मातीला हिरवं गोंदवते, म्हणजे जणू काही टॅटू काढते, नक्षीकाम करते. रोज मातीत मी ग नांदते. आता हा शब्द ना नांदणे, ह्याचा अर्थ आहे बाळांनो आनंदाने काम करणे. नांदणे म्हणजे आनंदाने काम करणे. ठीक आहे. आनंदाने फिरणे, आनंदाने वावरणे. हा, सो त्या शेतकरी महिलेला भले शारीरिक त्रास होत आहे तरी पण तिला ते काम आवडतंय, ती आनंदाने काम करते आहे. हे काम भले शारीरिकदृष्ट्या त्रास देणार आहे, वाकून काम करावं लागतं, इतके दिवा इतके वेळ काम करावं लागतं, उन्हातान्हात काम करावं लागतं, तरी पण ती महिला म्हणते की मी नांदत आहे, म्हणजे मी आनंदाने काम करत आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. आता असं दाखवलेलं आहे की आता रोपटं लावल्यावर, त्याला पाणी दिल्यावर त्याचं फळं फुलं तयार झाली. तर इथे उपमा घेतलेली आहे झेंडूच्या फुलांची. आणि झेंडूची फुलांची रोपटं जर आपण लांबून पाहिली तर अगदी सोन्यासारखी दिसतात, पिवळी धमक पिवळी शात असतात ती. इथे बाळांनो अजून एक अर्थ आहे, सोन्याची म्हणजे मौल्यवान. ही फुलं त्या महिलेकरता मौल्यवान आहेत. का बरं मौल्यवान आहेत? कारण का त्या पाठी तिने खूप कष्ट घेतलेले आहेत, त्या पाठी तिने खूप वेळ दिलेला आहे, मन गुंतवलेलं आहे, म्हणून आत्ता ही जी फुलं आली आहेत ती सोन्यासारखी वाटतात. बघा, तुम्ही पाहिलं असेल कधीतरी एखादी आजी किंवा आई आपल्या मुलाला ए सोन्या असं म्हणते, ती तिच्यात खूप मौल्यवान असतं, खूप लाडकं असतं, खूप प्रेमळ असतं. ती प्रेमाने मारली हाक आहे. ते फुलं सोन्याची झेंडू तोडते, कारण की ह्या शेतामध्ये जी फुलं आली आहेत ती तिला खूप मौल्यवान वाटत आहेत.
पण नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. म्हणजे ही फुलं नुसती फुलं नाही आहेत, ही फुलं पिकवण्याकरता, फुलं वाढवण्याकरता त्या महिलेने देह तोडण्या इतपत काम केलेलं आहे, खूप कबाड कष्ट केलेले आहेत, खूप खूप श्रम केलेले आहे. ठीक आहे. सो देह म्हणजे शरीर, देह म्हणजे शरीर, आणि देह तोडणे म्हणजे काय, शारीरिक कष्ट करणे. ठीक आहे, शारीरिक कष्ट करणे, की हे फुलं वाढवण्याकरता खूप कबाड कष्ट केलेले आहेत. आता ही फुलं तर आली, मग आता या फुलांचं काय होणार? बघा पुढे काय म्हणतात ते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. बाळांनो सांगा बरं, आपण आपल्या दाराला, घराला तोरण केव्हा बांधतो? जेव्हा एखादा उत्सव असतो, सण असतं, काही विशेष घटना असते, त्यावेळेला आपण घराला तोरण बांधतो. दिवाळी, दसरा किंवा घरात लग्न, मुंज, बारसं असेल त्या बांधतो. सो अशा प्रकारे ही ही आता शेतकरी महिला म्हणते की अरे वा, आमच्या शेतामध्ये पीक आलंय, शे-, झेंडूचं पीक आलेलं आहे, म्हणजे जणू काही सणच. आणि ह्या फुलांनी ती आज आपलं घर सजवते आहे. हे घर सजवणे, तोरण बांधणे म्हणजे तिच्या आनंदाचं प्रतीक आहे. ती तर खुश दिसते, ती तर खुश आहे, अरे वा, आपल्या मेहनतीला फळ आलेलं आहे, आपल्या छा-, छानपैकी फुलं आलेली आहेत, तर ती आपण आता सजवूया. ह्याचा अजून एक संबंध असा आहे बाळांनो की ह्या घरादाराला तोरण बांधते म्हणजे काय, ही फुलं विकून जे पैसे मिळणार आहेत त्या पैशानीच ती तिचं घर चालवणार आहे. ठीक आहे. सो म्हणून ही फुलं खूप मौल्यवान म्हटलेली आहेत. म्हणून पाठच्या कडव्यामध्ये त्याला सोन्याची फुलं असं म्हटलं होतं. का बरं? कारण ती फुलं तिच्याकडे खूप मौल्यवान दिसत आहेत. आणि असंही आहे की म-, ब-, फुलं जी आहेत ती पिवळी शार दिसत आहेत, म्हणून त्यामुळे तिला ती सोन्याची उपजली. दोन्ही प्रकारे की दिसण्याकरता पण सोन्याची आहेत, त्याचबरोबर ती मौल्यवान आहेत, खूप व्हॅल्युएबल म्हणजे मौल्यवान आहेत, म्हणून ती त्याला काय म्हणते, सोन्याची फुलं म्हणते. आणि त्याच फुलांनी पुढे जाऊन ती घराला तोरण बांधते, घर सजवते. ठीक आहे, पुढे जाऊया. ऊस लावते बेण दाबते बाई दाबते, नाही बेण ग मन दाबते बाई दाबते. म्हणजे काय, तर आता ऊसाचं पीक घेतलं जातं. ऊसाचं पीक घेताना त्या ऊसाचे लहान लहान कांड्या केल्या जातात, लहान लहान तुकडे केले जातात. त्या लहान लहान तुकड्यांना बेणं असं म्हणतात. तुम्ही पाहिलं असेल, ऊसाला एक लहानशी गाठ टाईप असते, थोडीशी असं जमाव असतो, तर तिकडच ऊसाचं पीक बाहेर येतं. ठीक आहे, मग ही लहान लहान कांड्या शेतामध्ये पेराव्या लागतात, पण त्या आत जा-, जा-, जाण्याकरता त्याला पायाने भार द्यावा लागतो. ठीक आहे, पा-, ते त्या बेणाला दाबावं लागतं. आता बघा सरी केलेल्या आहेत, पण आता त्या कांदा लावायच्या ऐवजी ऊसाचे कांदे नसतात, ऊसाचे बेणं असतात, ते कांड्या दाबल्या जातात. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी मला एक वेगळाच अर्थ दिसतोय मला.
तो असा, इथे ऊस म्हणजे फ्युचर आहे, साखरेसारखं ब्राईट फ्युचर आहे. पण ते ब्राईट फ्युचर येण्याकरता मला आज मनातल्या खराब गोष्टी दाबाव्या लागतील, मला कष्ट करावे लागतील, तेव्हा तुम्हाला उद्या ऊसासारखं ब्राईट गोड फ्युचर मिळणार आहे. तर ते ऊस येण्याकरता आज काय दाबावं लागतंय? बेण दाबावं लागतंय, म्हणजेच मन दाबावं लागतंय. मन दाबणे म्हणजे काय? मन दाबणे म्हणजे मनातील इच्छा दाबणे, न दाखवणे. काही वेळा आपल्याला वाटतं नको करूया अभ्यास, चला जाऊया खेळायला, पण नाही नाही, चांगल्या मार्कांकरता, चांगल्या अभ्यासाकरता, चांगल्या भविष्याकरता या मनातल्या इच्छा दाबाव्या लागतात. ह्यालाच कवयित्रीने म्हटलंय बेण दाबते नाही ग, मन दाबते. कारण का आज ते मन दाबलं तर जाऊन उद्या चांगलं फळ मिळणार आहे, ऊसासारखं गोड फळ मिळणार आहे. पुढे बघूया. कांड्या कांड्यानी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता हे कांड्या कांड्या जे आहे ना, हे प्रतीक आहे लहान लहान परिश्रमाचं, लहान लहान प्रयत्नाचं. पण त्या लहान लहान प्रयत्नांनी मी माझा अख्खा संसार सांधत आहे. सांधणे म्हणजे सांधणे म्हणजे बांधून ठेवणे, आणि संसार सांधणे म्हणजे संसार टिकवून ठेवणे. सांधणे म्हणजे बांधणे, पण संसार बांध-, संसार सांधणे म्हणजे काय, तर संसार टिकवून ठेवणे. तर इथे काय म्हणायचं आहे कवित्रीला की मी कांड्या कांड्यांनी म्हणजे लहान लहान प्रयत्नांनी संसार सांधत आहे, संसार बांधून ठेवत आहे. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, म्हणजे काय, हे संसार साधण्याकरता हे जे मी लहान लहान कष्ट करत आहे त्याकरता मला त्रास होत नाहीये, मी ते आनंदाने काम करते. नांदते म्हणजे आनंदाने काम करत आहे. उन्हा तान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते. आता उन्हा तान्हात रोज मरते, रोज मर मर मरणे म्हणजे काय, तर कष्ट करणे. इथे मरण्याचा अर्थ मृत्यू नाहीये, इथे मरण्याचा अर्थ कष्ट करणे. मर मर मरणे म्हणजे खूप कबाड कष्ट करणे. ठीक आहे. सो उन्हा तान्हात मी रोज मरते म्हणजे खूप कष्ट करते. हिरवी होऊन माग उरते बाई उरते. पण इथे हिरवं होऊन मागे उरणे म्हणजे समाधानाने बरं वाटणे, की बाबा जे मी कष्ट केलेत त्याचं फळ मला मिळतंय, त्यामुळे मला बरं वाटतंय. ठीक आहे. ह्याचा अर्थ असा घेता येईल की शेतामध्ये जे हिरवं हिरवं पीक येतंय ते पाहून तिला बरं वाटतंय. किती कष्ट करते, पण कष्ट जरी केले तरी शेतामध्ये पीक येतंय ते पीक पाहून तिला आनंद समाधान वाटत आहे. ठीक आहे. उन्हातान्हात रोज मरते म्हणजे उन्हातान्हात रोज कष्ट करते, हिरवं होऊन मागं उरते म्हणजे शेतात जे हिरवं हिरवं पीक येतंय ते पाहून तिला समाधान वाटतंय. हिरवं होऊनचा इथे अर्थ आहे बघा समाधान वाटणे, बरं वाटणे, शांत वाटणे. अरे वा छान.
खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. खोल विहिरीचं पाणी शेंदते. आता पाणी शेंदते म्हणजे काय? पाणी बाहेर काढणे, पाणी उपसणे. रहाटा बघा, ही विहीर आहे आणि हे जे वरती यंत्र लावलंय त्याला रहाट असं म्हणतात, विहिरीतून पाणी काढण्याकरता. त्या रहाटाच्या साह्याने रहाटाच्या साह्याने जेव्हा पाणी बाहेर काढतात त्याला म्हणतात शेंदणे. ठीक आहे. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. सो खोल विहिरीचं पाणी काढते, कशा करता? शेती करता, घरा करता, आणि त्यात सुद्धा मला आनंद वाटत आहे. ठीक आहे. याच गोष्टीचं ना अजून एक समर्पक शब्दार्थ भावार्थ घेता येईल, तो असा, खोल विहिरीचं म्हणजे काय? मनाच्या तळाशी खोल विहीर जी आहे त्यातून पाणी शेंदते म्हणजे काय? तर विचारांची विचारां विचार बाहेर काढते आणि विचारपूर्वक मनपूर्वक मी हे काम करत आहे. सो इथे ना बाळांनो, स्त्रीच्या मनातल्या लपलेल्या इच्छा, लपलेल्या गोष्टी त्याचं वर्णन केलं गेलेलं आहे. ठीक आहे. सो खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते. नांदणे म्हणजे आनंदाने काम करणे. तशा प्रकारे कवयित्री दुधाळ, कवयित्री कल्पना दुधाळ यांनी अतिशय सुंदर अशा आपल्याला कवितेचं वर्णन केलेलं आहे. ह्या कवितेमध्ये त्यांनी काय केलं बघा, त्यांनी सांगितलंय की हिरवीगार दिसणारी शेती काही उगाच पिकत नाही, तर शेतकरी जेव्हा रोज श्रम करून मर मर मरून सर्वस्व अर्पण करते तेव्हा कुठे शेतामध्ये हिरवगार पीक डोलू लागते. साध्या सरळ शब्दातील ही गेय कविता ओळी ओळीतून पुढे जाताना अंतस्थ वेदनेमुळे काळजाला अधिक अधिक भिडत जाते. ठीक आहे. अंतस्थ म्हणजे काय? अत्यंत मनातल्या वेदना म्हणून ना, खोल विहिरीतल्या हा अंतस्थ मनातल्या वेदनेमुळे शेतामध्ये काम करणाऱ्या स्त्रियांच्या मनात ज्या वेदना आहेत त्या दर्शवण्याकरता ही कविता सांगितलेली आहे. तर बाळांनो, ही कविता होती रोज मातीत, कल्पना दुधाळ यांनी सांगितली.